नवनियुक्त जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी मावळते जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्याकडून पदाचा कार्यभार स्वीकारला. नवनियुक्त जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला दुपारी 12 वाजता दरम्यान आपल्या पदाचा कार्यभार मावळते जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्याकडून स्वीकारला. डॉक्टर संजय कोलते हे यापूर्वी पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड येथे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक या पदावर कार्यरत होते. त्यापूर्वी उस्मानाबाद येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तत्पूर्वी महाराष्ट्र रोजगार हमी योजना मुख्यालय, नागपूर येथे आयुक्त म्हणून त्यांनी काम केले आहे. डॉक्टर कोलते यांना निवासी उपजिल्हाधिकारी धुळे पदावर कार्यरत असताना जनगणनेविषयक उत्कृष्ट कार्यासाठी राष्ट्रपती रौप्य पदक मिळाले आहे. तसेच उस्मानाबाद येथे मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर कार्यरत असताना पोषण अभियान 2018मध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार प्राप्त झाले आहे. 1994मध्ये राज्य प्रशासकीय सेवेद्वारे उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाल्यानंतर त्यांनी जळगाव, नाशिक, धुळे, मुंबई, पुणे येथे विविध पदांवर काम केले. त्यानंतर त्यांची भारतीय प्रशासकीय सेवेत निवड झाली.